का नाही बाबांचं हे काम नाही आरक्षण काय आणि ते शब्द त्याचा दिशी पेल्यासारखा त्याचं डोळे कोण झालेला असे बुडुंग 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 बा त्याचा बाबातोय हा ते काय विचित्र प्राणी आहे ना तू तू कोणचा बाब आहे तो तेव छान येऊ डोंगरवर भर तू तो हात कर तू बुडुंग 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 बुवा द्यायचा बोहतोय तू का बो आहे का ह्यांद्रे काय अरे तुम्ही आमच्यावर संस्कार टाकले पाहिजेत आम्ही सगळ्या संत मंताला मानतो ना तू बोलला तू विषय काय मग आपल्या आई बहिणीवर हल्ला झाला तवा कुठे गेला बाबा तव्हा ती हिंदू माय नव्हती आपल्या अंतरवालीची ती माया नव्हती हिंदूची तव्हा कुठे गेला माझ्या पोरांनी फाशी घेतली तवा कुठे गेल तर तू हिंदू नाहीत कधी फाशी घेणारे पोर आत्महत्या केलेली मराठा आरक्षणासाठी जो बाप शेतात काम करतो पोर शिकू तू एक टक्केवर पोरगी हुकल्यावर ती जनवरासारखं रडती ती हिंदू नाही करे ए टिकले हिंदू नाही कधी बोच्या गंज लावी तू काय आणून इतका मोठा काय तुला काय बेआकल्यासारखा नथ घालतो का गे काय हिंदू धर्माचं संरक्षण करणारे गोरगरीब मराठे आहेत गोरगरीब ओबीसी आहे बारा बोलू ते दार आहेत अठरा पगड जातीचे शेतकरी कष्ट करणारे आहेत हे हिंदू धर्मावर ज्यावेळेस संकट येतं ना त्या टायमाला वार हे गरीब झेलते तुमच्यासारखे शितकुलूप लोनात बसते हा डोके गोरगरीब फोडून घेतात आणि धर्माचं रक्षण करतात तो यासारखे नाही करीत <coughs> तुला घेणंच काय होतं मला काहीच कळत नाही भाऊ तुला कधी बोललो का मी तू आहे मला माहित नाही